नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर सोनवणे इन्फिनिटी अकॅडमीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, कालपासून संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालंय. कालच तुम्ही पाहिलं असेल की देशाच्या राष्ट्रपतींना संसदेसमोर आपलं अभिभाषण केलं आणि त्याच्यानंतर भारत सरकारनं विशेषतः अर्थमंत्र्यांनी देशाचा आर्थिक पाहणी अहवाल देशासमोर मांडलेला आहे आणि त्याबद्दलच आपण चर्चा करणार आहे. आज जर तुम्ही कोणतीही वृत्तपत्र पाहिली असतील तर आर्थिक सुधारणांची गरज, आर्थिक पाहणी अहवाल सादर झालेला आहे. देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी तो काल संसदेत किंबहुना लोकसभेत तो मांडला. आज आहे एक फेब्रुवारी आणि आज आहे देशाचा अर्थसंकल्प पण आज मांडला जाणार आहे. उद्याच्या सेशनमध्ये आपण त्याच्यावर चर्चा करू. मी त्याचा एक व्हिडिओ बनवतो उद्या की नक्की अर्थसंकल्पामध्ये काय काय आलेलं आहे. परंतु काल जो मांडलेला आहे देशाची आर्थिक पाहणी जी दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षीसाठीची होती, त्यातले जे ठळक मुद्दे आहेत मी ते तुमच्याशी चर्चा करणार आहे. देशाची अर्थव्यवस्थेसमोरची आव्हानं काय आहेत, संधी कोणकोणत्या आहेत यावर आपण चर्चा करणार आहोत. आणि देशाचे जे प्रमुख आर्थिक सल्लागार आहेत ज्यांचं नाव आहे व्ही अनंत नागेश्वरन यांनी हा आर्थिक पाहणी अहवाल तयार केलेला आहे, तो अर्थमंत्र्यांनी संसदेत मांडलेला होता. आता आपण तो सोप्या भाषेत समजून घेण्याचा प्रयत्न करू. मुळात एक गोष्ट लक्षात घ्या की आर्थिक पाहणी अहवालामध्ये असतं काय, ह्याच्यामध्ये दोन गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. एक, देशाच्या अर्थव्यवस्थेची असणारी वास्तविक परिस्थिती या अहवालात भारत सरकार सांगत असतं आणि भविष्यामध्ये आम्हाला देशाचा आर्थिक विकास कसा घडवायचा आहे, महाशक्ती म्हणून भारताला उभं राहायचं असेल तर कोणकोणत्या क्षेत्रामध्ये कशा पद्धतीनं प्रगती साध्य केली पाहिजे यामध्ये आपण त्यात ते सांगितलं जातं. बघूयात आता काय आहे ह्या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या आर्थिक पाहणी अहवालात काय नमूद केलेलं आहे. अर्थात जो आज अर्थसंकल्प मांडला जाणार आहे तो अर्थ अर्थसंकल्प हा पंचवीस सव्वीस साठी असणार आहे. बघूयात काय म्हणलेलं आहे. बघा, पंचवीस सव्वीसचा अर्थसंकल्प आर्थिक पाहणी अहवाल आहे. एक त्यात त्यांनी नोंदवलेला आहे देशाच्या जीडीपीच्या वाढीचा दर सहा पॉईंट तीन ते सहा पॉईंट आठ टक्क्यापर्यंत राहील असा एक अंदाज नोंदवण्यात आलेला आहे जीडीपी वाढीचा दर, बरोबर. त्यानंतर त्यांनी म्हणलेलं आहे की हा अहवाल अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी संसदेत मांडलेला आहे. दुसरी एक महत्वाची गोष्ट जी सगळ्यात महत्वाची आहे जी नमूद केली पाहिजे, जो गुंतवणुकीचा दर आहे, इन्व्हेस्टमेंटचा जो रेट आहे तो एकतीस टक्क्यावरून पस्तीस टक्क्यापर्यंत वाढवणं आवश्यक आहे असं या आर्थिक अहवालात नमूद केलेलं आहे. जर तुम्हाला वेगवान पद्धतीनं आर्थिक विकास करायचा असेल, इकॉनॉमिक ग्रोथ साध्य करायची असेल तर बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक आली पाहिजे. जर गुंतवणूक मोठ्या प्रमाणात बाजारात येत असेल तर ती भांडवल निर्मितीला चालना देत असते, ज्याच्यामुळे रोजगार निर्मिती सुद्धा होऊ शकते आणि पर्यायानं मोठ्या प्रमाणात वस्तू आणि सेवांचं उत्पादन वाढतं आणि वस्तू आणि सेवांचं उत्पादन जर मित्रांनो वाढत असेल तर देशाच्या जीडीपी मध्ये वाढ होते. देशाचा जीडीपी वाढत असेल तर आर्थिक वृद्धी आणि आर्थिक वृद्धीचा परिणाम आर्थिक विकासाकडे होऊ शकतो. त्यामुळे ह्या आर्थिक अहवालामध्ये स्पष्टपणे नमूद केलेलं आहे की इन्व्हेस्टमेंटचा दर हा वाढला पाहिजे, यासाठी भारत सरकारने प्रयत्न केले पाहिजेत असं त्यांनी नमूद केलेलं आहे. पुढे बघूयात आता काही ठळक काही वैशिष्ट्य, अहवालाची ठळक वैशिष्ट्य आपण पाहून घेऊयात. काय काय आहे बघा. चालू आर्थिक वर्षात जे दोन हजार चोवीस पंचवीस आहे, चालू आर्थिक वर्ष म्हणजे आपलं आर्थिक वर्ष आहे एक एप्रिल ते एकतीस मार्च, बरोबर, एकतीस मार्च अजून संपायचा आहे. तर हे चालू आर्थिक वर्षात देशाचा विकास दर हा सहा पॉईंट चार टक्क्याच्या आसपास राहील असं त्यांनी म्हणलेलं आहे. पुढे बघा, दोन हजार एकवीस बावीस या आर्थिक वर्षापासून देशाच्या भांडवल खर्चात सातत्याने वाढ होत आहे. मित्रांनो, दोन प्रकारचे खर्च असतात, लक्षात घ्या. भारत सरकारचे खर्च, भारत सरकारचे खर्च दोन प्रकारचे असतात. एक खर्च हा महसुली खर्च असतो, महसुली खर्च असतो आणि दुसरा असतो भांडवली खर्च, भांडवली खर्च. हा जो महसुली खर्च आहे मित्रांनो तो उपभोगात्मक असतो आणि भांडवली खर्च हा विकास कार्यावरचा असतो. कोणत्याही सरकारनं आपला जो भांडवली खर्च आहे हा वाढवला पाहिजे, जेणेकरून विकास कार्यावर जास्त खर्च होईल आणि आपला महसुली खर्च कमी केला पाहिजे. तो उपभोगात्मक असतो, तो बाध्यकारी स्वरूपाचा असतो. जसं आपण म्हणतो पगार असतील, पेन्शन्स असतील, अनुदान असतील, एड्स असतील, हे महसुली खर्चाचा भाग आहे. ही एक चांगली गोष्ट आपल्या देशासाठी आहे की आपल्या देशातला आता भांडवली खर्च काय व्हायला लागलेला आहे, वाढायला लागलेला आहे. आणि हा भांडवली खर्च वाढत असेल तर विकास कार्यावरचा खर्च हा भविष्यामध्ये वाढत जाणार आहे, बरोबर आहे. पुढे बघा, आदल्या वर्षीच्या काळाच्या तुलनेत भांडवली खर्च आठ पॉईंट दोन टक्क्यांनी वाढलेला आहे. ही चांगली गोष्ट आहे देशाच्या अर्थव्यवस्थेसाठी. पुढं, देशाच्या महसुली उत्पन्नात झालेली वाढ आणि खाजगी क्षेत्राच्या उत्पन्नात झालेली वाढ यामुळे चालू खात्यावरील तूट या वर्षी एक पॉईंट दोन टक्के इतकी होती. आता बघा, इथं मी एक मुद्दा तुम्हाला मुद्दा समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. इथं त्यांनी म्हणलेलं आहे, आता इथं त्यांनी शब्द काय वापरला, महसुली जमा. परत मी रिपीट करतो, हे बघा काय म्हणलेलं आहे, महसुली उत्पन्न. उत्पन्न म्हणजे काय आहे, जमेचा भाग असतो, बरोबर. आणि दुसरं काय म्हणलंय, खाजगी क्षेत्राच्या उत्पन्नात झालेली वाढ. आता हे पहा, सरकारचं जसं आपण मगाशी म्हणलं खर्च आहे, बरोबर, खर्च सुद्धा दोन प्रकारचा सांगितला. तसंच सरकारचं उत्पन्न किंवा सरकारची जमा सुद्धा दोन प्रकारची असते. एक असते महसुली जमा आणि दुसरी आहे भांडवली जमा.
जमा, ठीक आहे. महसुली जमा सुद्धा वाढली पाहिजे. महसुली जमेचे सुद्धा दोन प्रकार येतात, एक कर महसूल, कर महसूल आणि दुसरं येतं करेतर महसूल, महसूल. कर महसुलाचे सुद्धा दोन प्रकार येतात, एक प्रत्यक्ष कर येतं, प्रत्यक्ष कर आणि अप्रत्यक्ष कर. ठीक आहे, हे त्यांनी सांगितलेलं आहे. ज्यावेळेस मी जे मगापासून तुम्हाला म्हणतोय की यावर्षी अर्थ आजच्या आज अर्थसंकल्प आता अकरा वाजता मांडला जाईल, तर काय असतं, सरकारची जमा आणि सरकारचा खर्च याचा ताळेबंद म्हणजे अर्थसंकल्प असतो. सरकारची ही जमा, महसुली जमा प्लस भांडवली जमा आणि सरकारचा खर्च, महसुली खर्च आणि भांडवली खर्च, हे त्यांनी सांगितलेलं आहे. आणि पुढे ते म्हणतायत की काय आहे, जी चालू खात्यावरची तूट आहे ती एक पॉईंट दोन टक्क्याच्या आसपास आहे. मुळात दोन प्रकारची खाती असतात, एक चालू खातं असतं आणि एक भांडवली खातं असतं, बरोबर. हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे, ज्याला आपण बी ओ पी म्हणलं जातं. लक्षात घ्या, व्यवहार तोल, व्यवहार तोल बी ओ पी. आणि बी ओ पी चे दोन खाती आहेत, एक चालू खाते, चालू खाते आणि दुसरं असतं भांडवली खाते, भांडवली खाते. चालू खात्यामध्ये सुद्धा दोन खाती आहेत, एक असतं दृश्य खातं, दृश्य खातं आणि दुसरं आहे अदृश्य खाते. ठीक आहे. आणि त्यांनी म्हणलेले हे चालू खात्यावर तूट आहे. भारताच्या चालू खात्यावर तूट का दिसते? कारण की आपली निर्यातीपेक्षा आयात जास्त आहे. इथं दृश्य खात्यामध्ये आयात आणि निर्यातीचे व्यवहार मांडले जातात, हे त्यांनी म्हणलेलं आहे. हे समजून घेतलं पाहिजे मित्रांनो, इथं त्यांनी ते सांगितलेलं आहे. ठीक आहे, पुढे बघा आता काय म्हणतायत, बेरोजगारीविषयी यांनी चर्चा केलेली आहे. काय बेरोजगारीविषयी काय मुद्दा आहे समजून घ्या. बेरोजगारीचा दर दोन हजार सतरा अठरा मध्ये सहा टक्क्याच्या आसपास होता, तो कमी होऊन कितीपर्यंत आलेला आहे, तीन पॉईंट दोन टक्क्यापर्यंत. ही भारताच्या अर्थव्यवस्थेसाठी खरंच खूप सुखकारक गोष्ट आहे. कोणत्याही देशात जी सगळ्यात मोठी समस्या असते जी बेरोजगारीची समस्या असते. जर बेरोजगारीचं प्रमाण जास्त असेल तर गरिबीचं प्रमाण सुद्धा जास्त असतं, बरोबर आहे. जर तुम्हाला गरिबी कमी करायची असेल <coughs> तर तुम्हाला बेरोजगारीवर काम करावं लागेल. तर हा बेरोजगारीचा दर हा मागच्या काही वर्षामध्ये कमी झालेला आहे, ही चांगली गोष्ट आहे. देशाच्या पुढचा मुद्दा बघा, देशाच्या महागाईचा दर एप्रिल ते डिसेंबर दोन हजार चोवीस या काळात चार पॉईंट नऊ टक्के इतका होता, खाली आला होता. आणि तो आता काही दोन हजार चोवीस पंचवीस चोवीस मध्ये तो काही प्रमाणात वाढून कितीवर गेलेला आहे, चार पॉईंट पाच वर गेलेला आहे. सध्या भारतासमोर पाच पॉईंट चार टक्क्यावर गेलेला आहे. भारतासमोर जे चॅलेंज आहे, आरबीआय समोर, विशेषतः आरबीआय समोर जे चॅलेंज आहे ते महागाईचं आहे. महागाई मोठ्या प्रमाणात वाढतीये. आरबीआय आपल्या पतधोरणाच्या माध्यमातून, आपल्या मॉनिटरिंग पॉलिसीच्या माध्यमातून काय करत असते? महागाई कमी करण्यासाठी प्रयत्न करत असते. त्याच्यासाठी W P I, C P I याचा विचार घेतला जातो. पण बेरोजगारी, महागाई यासारख्या प्रश्नांवर सरकार आणि आरबीआय काम करत असतं. ठीक आहे. पुढं जो सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती त्यांनी सांगितलेली, देशाच्या एकूण परकीय गुंतवणूक हे लक्षात घ्यायचं, फॉरेन इन्व्हेस्टमेंट. भारत एक विकसनशील देश आहे आणि भारताला जर वेगवान पद्धतीनं विकास घडवून आणायचा असेल तर गुंतवणूक फार महत्वाची आहे. आपल्या देशात प्रॉब्लेम काय आहे की गुंतवणूक तेवढी नाहीये, कारण की बचत दर कमी आहे. बचत दर कमी तर गुंतवणुकीचा दर सुद्धा कमी असेल. म्हणूनच आपण बाहेरच्या देशातून गुंतवणुकीला अट्रॅक्ट करण्याचा प्रयत्न करत असतो आणि भारत सरकार त्याच्यासाठी वारंवार विशेष प्रयत्न करत असेल असतात. तुम्ही आता पाहिलं असेल, दावोसची मीटिंग झाली, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तिथे गेले आणि वेगवेगळ्या परकीय कंपन्यांना महाराष्ट्रामध्ये गुंतवणुकीला आमंत्रण दिलेलं होतं, बरोबर? कारण की गुंतवणूक नाहीये आपल्याजवळ, तेवढं कॅपिटल नाहीये. तर परकीय गुंतवणूक आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस मध्ये त्यांनी म्हणलेलं आहे पहिल्या आठ महिन्यामध्ये सत्तेचाळीस पॉईंट दोन अब्ज डॉलर इतकी होती, ती या वर्षात वाढून पंचावन्न पॉईंट सहा अब्ज डॉलरवर गेली आहे, बरोबर? आणि सरासरी वाढ ही सतरा पॉईंट नऊ टक्क्यांनी आहे. म्हणजे ही सुद्धा एक चांगली गोष्ट आहे, परकीय गुंतवणूक मोठ्या प्रमाणात देशामध्ये येते. त्याच्यामुळं रोजगार निर्मितीला चालना मिळेल, मोठ्या प्रमाणात प्रोडक्शन होईल आणि आर्थिक वृद्धी होऊ शकते. हा त्यातला एक महत्वाचा मुद्दा आहे. पुढे बघा, स्मार्ट सिटी मोहिमेतून सुमारे एक पॉईंट पाच लाख कोटी रुपये मूल्याचे सात हजार पाचशे प्रकल्प पूर्ण झालेले आहेत. दोन हजार पंधरा पासून तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत ह्या प्रकल्पांची संख्या किती आहे? आठ हजार अठ्ठावन्न इतकी आहे आणि त्यांचं मूल्य हे एक पॉईंट चौसष्ट लाख कोटी इतकं आहे. स्मार्ट सिटी मोहिमेअंतर्गत वेगवेगळे प्रकल्प सुरू केलेले आहेत, ज्याच्यामुळं अर्बन डेव्हलपमेंटला चालना मिळ मिळालेली आहे. ठीक आहे. पुढे बघा, आरोग्यावरील सरकारी खर्चात सुद्धा त्यांनी वाढ केली. पंधरा मध्ये एकोणतीस टक्क्यावरून ते जवळपास अठ्ठेचाळीस टक्क्यावर गेलेले आहे. तुम्ही पाहता, आपण दहावी पंचवार्षिक योजना, अकरावी पंचवार्षिक योजना, बारावी पंचवार्षिक योजनेचा अभ्यास करतो. विशेषतः मला म्हणायचं आहे, एल पी जीच्या नंतरच्या काळामध्ये भारत सरकारने ह्युमन डेव्हलपमेंटवर काम करायला सुरुवात केलेली आहे. बरेच अर्थतज्ञ हे सांगतात की जर भारताला मोठ्या प्रमाणात आर्थिक प्रगती साध्य करायची असेल तर डेमोग्राफिक डिव्हिडंडचा फायदा घेतला पाहिजे. डेमोग्राफिक डिव्हिडंडचा फायदा घेत घ्यायचा जर असेल तर तुम्ही मोठ्या प्रमाणात केंद्र सरकारांनी आणि राज्य सरकारांनी आरोग्य आणि शिक्षणावर खर्च केला पाहिजे. आपल्या जीडीपीतला जास्तीत जास्त पैसा त्यामध्ये गुंतवला पाहिजे, जेणेकरून ज्याला आपण डेमोग्राफिक डिव्हिडंड मिळवण्याच्या भारत फार जवळ जाऊ शकतो. यासाठी भारत सरकार प्रयत्न करत आहे. मित्रांनो, सामाजिक कल्याणासाठी सुद्धा भारत सरकार अनेक वेगवेगळ्या योजना राबवत असतो आणि आपला खर्च सुद्धा भारत सरकारनं काय केलेला आहे, वाढवलेला आहे सामाजिक कल्याणाच्या योजनांच्या माध्यमातून. मित्रांनो, यामध्ये आपण आर्थिक पाहणी अहवाल आज तर समजूनच घेतोयच घेतोय, त्याचबरोबर मी उद्या सुद्धा एक लेक्चर घेईल, उद्या सुद्धा एक व्हिडिओ बनवील ज्यामध्ये आपण अर्थसंकल्प जो आज मांडला जाणार आहे त्याची मी विस्तृत चर्चा करील, जेणेकरून तुम्हाला परीक्षेसाठी त्याचा फायदा होईल, अभ्यासासाठी सुद्धा फायदा होईल. पुढचे काही मुद्दे समजून घेण्याच्या आधी एक छोटीशी तुम्हाला माहिती द्यायची आहे मित्रांनो. आता उद्या आपली कंबाईनची परीक्षा होतीये आणि ही कंबाईनची परीक्षा झाल्यानंतर दहा फेब्रुवारीला, मी पुन्हा रिपीट करतोय, दहा फेब्रुवारीला मित्रांनो आपण कंबाईन गट ब आणि गट क यासाठी बॅच सुरू करतोय. दहा फेब्रुवारी, मी पुन्हा रिपीट करतो, दहा फेब्रुवारीला ही बॅच सुरू होणार आहे. आणि आपलं टार्गेट काय, दोन हजार पंचवीस मध्ये जी परीक्षा होणार आहे, आता पण दोन हजार पंचवीस लाच परीक्षा होती, पण ती जाहिरात दोन हजार चोवीस ची आहे. दोन हजार पंचवीस मध्ये कंबाईनची गट ब ची आणि गट क ची जी जाहिरात येईल त्याच्यासाठी आपण तयारी सुरू करतोय. एक अख्ख्या वर्षाची इंटिग्रेटेड बॅच असेल, प्रीलियम मेन्सला फोकस असेल, पी एस I ची तयारी करत असाल तर आपण त्याच्यात तुमची मुलाखतीची पण विशेष अर्थानं तयारी करून घेणार आहे. महाराष्ट्रातली सर्वोत्तम टीम आम्ही तुमच्या समोर घेऊन येतोय. इन्फिनिटी हे काम करतंय. आपली टेस्ट सिरीज महाराष्ट्रभर चालते, अनेक विद्यार्थी फोन करून आपली टेस्ट सिरीज मागून घेत असतात. स्वतः मी भारतीय अर्थव्यवस्था आणि इतिहास शिकवतो, मी स्वतः सागर सोनवणे, सागर करे राज्यघटना शिकवतात, इप्पर सर राज इतिहासाचा भाग घेत असतात, बापू सर चालू घडामोडीचा भाग घेत असतात, सचिन अतकरे सर मराठी घेत असतात, संघपाल सर इंग्रजी घेत असतात. त्याच्यानंतर भूगोलासाठी अक्षय कंदी सर आहेत, पी एस I स्वतः पी एस I आहेत, मोनाली मॅडम गणित आणि बुद्धिमत्ता घेत असतात. त्यामुळं प्रिलियम असेल, मुख्य परीक्षा असेल, याचे विस्तृत अभ्यासक्रम आपण इन्फिनिटीमध्ये तयार करून घेणार आहोत. तुम्ही नक्कीच जर तुमचं स्वप्न असेल पी एस I व्हायचं, एस टी एस व्हायचं असेल, एस ओ व्हायचं असेल, ही बॅच जॉईन करा. इथं खाली एक नंबर दिलेला आहे मित्रांनो, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. पुढे बघा, ठीक आहे. आता आपण जिथे येऊन थांबलो होतो तो भाग हे करूयात. पुढे बघा, ऍग्रिकल्चरच्या रिलेटेड मध्ये काय सांगितलेलं आहे. कृषी, फळबागा फळबागा, पशुसंवर्धन आणि मत्स्य उत्पादन यांचा वाटा शेती क्षेत्राच्या विकासात प्रमुख आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. परंपरागत शेती सोडून आता भारत सरकार आधुनिक प्रकारची शेती करतो. ज्यावेळेस आपण ऍग्रिकल्चर म्हणतो त्यामध्ये फक्त ऍग्रिकल्चर नसतं, तर त्यामध्ये फॉरेस्ट्री सुद्धा असतं आणि फिशरी सुद्धा असतं आणि ॲनिमल हजबंडरी सुद्धा असतं. तर फळबागा ह्या व्यावसायिक पिकं आहेत, पशुसंवर्धन म्हणजे दूध उत्पादन याच्यामध्ये महत्वाचा रोल आणि मत्स्य उत्पादन याच्या माध्यमातून सुद्धा ॲग्रीचा विकास झाला पाहिजे असं म्हणलेलं आहे.
खरीप हंगामातील अन्नधान्यांचे उत्पादन हे फार महत्वाचं आहे बरं का. आपल्या देशाची लोकसंख्या जास्त आहे, लोकसंख्या वाढत चाललेली आहे आणि वाढणाऱ्या लोकसंख्येला अन्नधान्यांची फार नितांत आवश्यकता असते. आणि भारत सरकार एम एस पीच्या माध्यमातून, मी अनेक वेळा म्हणतो त्याला ते लॉलीपॉप देतात, एम एस पीचं लॉलीपॉप देऊन शेतकऱ्यांना उत्पादन वाढीस प्रवृत्त करत असतात. तो भाग सोडून द्या तात्पुरता, परंतु उत्पादन आपलं काय झालेलं आहे, वाढलेलं आहे. एक हजार सहाशे सत्तेचाळीस लाख टनापर्यंत आपण गेलेलो आहे. देश स्वतंत्र होत असताना आपण फक्त तीस ते पस्तीस लाख टन इतकं उत्पादन घेत होतो. आजची गोष्ट ही आहे की आपण सोळाशे लाख टन इतकं उत्पादन घेतोय. आपलं क्षेत्रफळ नाही वाढलेलं तरी सुद्धा आपण उत्पादन वाढवलेलं आहे. याचा अर्थ उत्पादकतेवर आपण काम केलेलं आहे. हरित क्रांती सर्वसमावेशक नसली तरी हरित क्रांतीने मात्र उत्पादन वाढवलेलं आहे, हे मान्य केलंच पाहिजे. पुढे बघा, गेल्या वर्षीच्या तुलनेत सुद्धा उत्पादन वाढलेलं आहे. शेती क्षेत्राचा विकास दर तीन पॉईंट आठ टक्के राहणार असं ह्यांनी म्हणलेलं आहे. ऍक्च्युली हे फार धाडसाचं विधान आहे, तीन पॉईंट आठ टक्के करणं म्हणजे शेती एकतर फार मागासलेली आहे. शेतीचा चार टक्के विकास दर करायचा असेल तर किमान जीडीपीच्या दहा टक्के खर्च त्या शेतीवर झाला पाहिजे. तो तितकासा होताना आपल्याला दिसत नाहीये, परंतु ते म्हणतायत की तीन पॉईंट आठ टक्क्याच्या आसपास राहील, तर हे एक आशावादी चित्र आहे असं आपण म्हणू शकतो. पुढे बघा, परकीय गंगाजळीबद्दल आपण बोललेलोच आहे, फॉरेक्स बद्दल. त्यानंतर एकूण निर्यातीमध्ये एप्रिल ते डिसेंबर दोन हजार चोवीस या काळामध्ये च्या तुलनेत सहा टक्क्यांनी काय झालेली आहे, वाढ झालेली आहे निर्यात. मगाशी मी तुम्हाला चालू खातं ज्यावेळेस सांगितलेलं होतं, बॅलन्स ऑफ पेमेंट बद्दल बोलताना आपण चालू खातं म्हणलं, करंट अकाउंट. त्या चालू खात्याचे पुन्हा दोन खाते मी सांगितले, एक दृश्य खातं, दुसरं अदृश्य खातं. दृश्य खात्यामध्ये केवळ वस्तूंची आयात आणि निर्यात सांगितली जाते आणि तिथं काय म्हणलेलं आहे त्यांनी की ती त्याच्यावर डेफिसिट दिसतंय. का डेफिसिट दिसतंय? कारण की आयात जास्त आहे निर्यातीच्या तुलनेत, बरोबर आहे. पण इथं पण एक ह्यांनी म्हणलेलं आहे की निर्यात सुद्धा वाढलेली आहे. निर्यात वाढली आहे पण आयात पण वाढलेली आहे, हे समजून घ्या. पुढं सेवा क्षेत्राचा निर्यातीत गेल्या आर्थिक वर्षात पाच पॉईंट सात टक्के होती, ती आता बारा पॉईंट आठ टक्क्यावर गेलेली. भारताच्या दृष्टीने जमेची बाजू आहे की आपलं सेवा क्षेत्र खूप चांगलं काम करते, सर्व्हिस सेक्टर. आपल्या जीडीपी मध्ये सुद्धा सर्व्हिस सेक्टरचाच वाटा काय आहे, जास्त आहे, आणि त्याच्या निर्यातीमध्ये सुद्धा सर्व्हिस सेक्टरचा रोल फार मोठा आहे. त्यामुळं एक अर्थव्यवस्थेला गती देण्याचं काम चांगलं दिसतंय. मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण पाहिलं असेल आत्ता आर्थिक पाहणी अहवाल दोन हजार पंचवीस सव्वीस बद्दल जे महत्वाचे ठळक मुद्दे आहेत ते मी तुमच्या तुमच्याबरोबर चर्चा केली. इन्फिनिटीचा हाच प्रयत्न असतो की अभ्यास केंद्रीय आपल्याला राहायचंय, परीक्षा केंद्रीय आपल्याला राहायचंय. काल आर्थिक अहवाल आला त्याच्याबद्दल आज आपण चर्चा केली, आज अर्थसंकल्प येईल, उद्या त्याच्याबद्दल अजून डिटेल काय करू, चर्चा करू. अर्थसंकल्प म्हणजे काय, अर्थसंकल्प कधी मांडला जातो, त्याची उपयुक्तता काय आहे, देशाच्या अर्थव्यवस्थेवर त्याचा कसा परिणाम होत असतो, या सगळ्याची चर्चा आपण मी उद्या अजून एक लेक्चर घेईल त्यावर चर्चा करूयात. मला अपेक्षा आहे की याच्याबद्दल आज तुम्ही न्यूजपेपरमध्ये वाचालच, पण ह्या विश्लेषणानंतर तुम्हाला अजून ते समजायला सोपं जाईल, परीक्षेमध्ये तुम्हाला त्याचा फायदा होईल. आज आपण थांबूयात, धन्यवाद.